नवोदय जेबी मित्रांनो, आज आपण महाड शहरातील एका अशा ठिकाणी आलो आहोत, जाणार आहोत की जे ठिकाण आहे महाड शहरापासून साधारणतः चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आहे आणि ह्या गावाचं नाव आहे कोल. या कोल या ठिकाणी एक बुद्धिस्ट लेणी ते आहे असं माहिती भेटली. माझे मित्र रोहित भोसले यांनी परवाच एक दोन दिवसापूर्वी फेसबुक लाईव्ह केलं होतं आणि त्याच्या आधारे मी इथे आलेलो आहे. आपण त्या लेणीवर जाणार आहोत. महाड शहरापासून चा चार ते पाच किलोमीटर अंतरावरती कोल हे गाव आहे. कोलमध्ये आलं की तुम्हाला चव्हाणवाडी दिसेल. त्या चव्हाणवाडी इथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. त्या पुतळ्याच्या इथून तुम्हाला यायचं आहे आणि हल्ली हाकेच्या अंतरावरती ही लेणी आहे. चला आपण तिकडे जाऊया. काल मुंबईला जसा पाऊस पडला तसा हा गावीही पडला आहे पाऊस, त्यामुळे रस्ता थोडासा निसरडा झालेला आहे. आपण सर्व महाड या ठिकाणी चौदा तळ्याला जातो किंवा गांधरपाळ या लेणीवर जातो, पण खूपच कमी लोक या कोल या ठिकाणी येतात आणि या लेणीचा आस्वाद घेतात, भेटी घेतात. मी पहिल्यांदाच इथे आलो आहे या ले ही लेणी पाहायला. जात होतो मी रत्नागिरीला, पण बोललो रस्त्यामध्येच आहे तर पाहायला काय हरकत आहे आपल्याला. जंगलातून जाणारी वाट ही ही वाट आपण शोधायची आहे. हे निसर्गाचा विहंगम दृश्य.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण आता महाड येथील कोल लेणी इथे आलेलो आहोत. हे ठिकाण अक्षरशः महाड शहरापासून पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जे लोक महाड शहरातून खेडला जात असतील ते शॉर्टकट मारून म्हणजे कशेडी घाट सोडून जे आतमधल्या रस्त्याने जातात, याला बोलतात नातूनगरचा रोड. त्या रोडच्या इथे जर तुम्ही आतून आलात बसमधून तर तुम्हाला एक फाटा भेटेल. तो फाटा आहे, एक रस्ता जातो म्हसाळ्याला, एक जातो कोल साईडला. सरळ जाणारा रस्ता आहे तो नातूनगर तुलसी, मला वाटतं तुलसीवाडे काय ते आहे, तुलसी पाईप अशा साईडचा तुलसी समथिंग नाव आहे त्यांचं, त्या प्लेसवर तिथे जातो तो. म्हणजे तो डायरेक्ट तुम्हाला खेड हायवेला भेटणार. अशा प्रकारचा हा हायवे आहे. तिथे तो जो फाटा फुटतो तिथून तुम्हाला महाड शहरातून जर येत असाल तर तुम्हाला डावं वळून घ्यावं लागतं. हार्डली दोन किलोमीटरच्या अंतरावरती पुन्हा एकदा राईट टर्न घेऊन कोल गावात यावं लागतं आणि कोल गावातून हे एक पाच दहा किंवा पंधरा मिनटाची चढाई करून, म्हणजे आपण मुंबईला असतो त्यामुळे थोडा त्रास होईल, पण दहा एक पाच दहा मिनटाची चढाई करून आपण ह्या रस्त्या आपण ह्या ठिकाणी येऊ शकतो. अक्षरशः पुरातन विभागाचा इथे बोर्ड आहे, तुम्ही पाहिलं जाता हा बोर्ड आहे पुरातन विभागाचा इथे लावलेला आहे. संरक्षित लेणी आहे ही, पण ह्या ठिकाणी आपलीच माणसं म्हणजे जे मार्चमध्ये येतात ते गांधारपाले लेणीला जातात, महाड शहरामधले आपल्या चौदा तळाला जातात, पण इथे खूप कमी लोकं येतात. तर आशा आहे की इन फ्युचरमध्ये भविष्यामध्ये आपण या ठिकाणी येऊन ह्या लेणीला भेट द्यावी. ही लेणी जास्त मोठी नाही आहे, हार्डली दोन तीन ठिकाणी असेल, पण इथे आपल्याला पुरावा भेटतो. ब्राह्मीमध्ये लिहिलेलं आहे, याचं कोडिंग झालेलं आहे, काही शब्द ओळखीचे आहेत. त थ म द ते दान असं लिहिलेलं आहे, दात. ज्यांनी ही कोडिंग केलेलं आहे त्यांनी कृपया याचं स्पष्टीकरण करावं आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून. एक निवास आहे, आधुनिक लेखक पण इथे आहेत काही जण. हा आपला ऐतिहासिक ठेवा आहे बुद्ध लेणं म्हणजे. ब्राह्मीमध्ये ब्राह्मी लिपी, काही जण धम्मलिपी पण त्याला म्हणतात. अशा ठिकाणचं तिथे आपल्याला लेख भेटलेला आहे. तो लेख मी घरी जाऊन तो कोड करणार आहे. पुढे पाहू काय ते.
ह्या व्हिडिओची प्रेरणा मला माझे मित्र रोहित भोसले, जे माझे फेसबुक फ्रेंड आहेत, त्यांच्याकडून मिळाली. म्हणून मी त्यांचे पहिला आभार मानतो की एवढी सुंदर ठिकाणी म्हणजे आपल्या महाड शहरानजीक एवढी दुसरी एक लेणी आहे, ती त्याची माहिती दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. परत इतरही लेणी संवर्धक आहेत जे इथे येऊन त्याचा अभ्यास करतीलच करतील. मला जायचं होतं रत्नागिरीला, पण त्यांचा तो व्हिडिओ पाहून मलाही आठवलं किंवा मला आवडलं की ऑन the way रस्त्यामध्येच आहे, तर पाहायला काही हरकत नाही आहे. मला पण थोडं वाटलं की खूप वळसा मारून जावं लागेल, पण असं काहीच नाही आहे. आपण महाड शहरातून जो रस्ता नातूनगरला जातो त्या रस्त्यातून आपण जाऊ शकतो, येऊ शकतो. हा रस्ता हा एवढा सोपा आहे, साधारणतः पाच किलोमीटरच्या अंतरावर ही लेणी. त्यामुळे भविष्यामध्ये जर कोण ह्या ठिकाणी येत असेल तर त्यांनी महाड शहर, महाड शहरापासून इथे का ट्रान्सपोर्टबद्दल मला माहीत नाही जास्त, कारण मी पण वाया वाया आलेलो आहे. मी माझी स्वतःची गाडी घेऊन आलो असल्यामुळे काही एवढी माहिती घेतली नाही आहे. पण मोस्टली गाव आहे तर ते एस टी असणारच आहे, तर तुम्ही ती माहिती घ्या. महाड शहर डेपोतून एस टी तुम्हाला भेटू शकते. ते कोल ठिकाण आहे, जर कोलच्या मेन हायवे जर रस्त्यावर तरी उतरलं तरी आतमध्ये यायसाठी हार्डली पाचशे पाचशे सहाशे मीटर असेल. हे गाव जे आहे, जे मुख्य आहे ते चव्हाणवाडी, कोल चव्हाणवाडी लक्षात ठेवा. त्या कोल चव्हाणवाडी ह्या ठिकाणी ही आहे लेणी. त्या गावातून रस्ता जातो. एक रस्ता मला वाटतं बंद केलेला आहे. आतमधले जे काका होते, मला एक त्यांनी एक काका होते, त्यांनी मला सांगा रस्ता दाखवला, त्यामुळे मी त्यांचे पण आभार मानतो की एवढा त्यांनी स्वतःचं काम सोडून माझ्यासाठी ते इथपर्यंत आले ते. जर वाटाडे पाहिजे वाटाडे पण भेटू शकतात, पण एवढं काय हार्डली हे नाही आहे. हे तुम्हाला फक्त इथे जेव्हा याल तर एक पाईपलाईन जाते, ते पाईपलाईनच्या अंतर्गत तुम्ही पुढे यायचं आहे आणि पुढे आलात की तुम्हाला समोरच लेणीचा बोर्ड दिसेल आणि मग तुम्ही येऊ शकता. चव्हाण वा वाडी ह्या गावा ह्या वाडीतून हे कोल हे आपलं जे बुद्धलेणी आहे ते हार्डली एक आपल्यासाठी जर जर बाहेरचे आहेत जे रेग्युलर प्रवास करत नसतील किंवा असं वेळ त्यांना उपयोग होत नाही आहे, म्हणजे त्यांना चढावचा थोडा त्रास आहे, तर त्यांच्यासाठी मोस्टली वीस मिनिट लागतील. नाहीतर जे आहेत ते रेग्युलर लेणीवर जातात त्यांच्यासाठी हे सात ते आठ मिनिटाचं अंतर आहे. तर मी आपल्या सर्वांची आता इथं रजा घेतो, कारण मलाही पुढे जायचं आहे. तर आपण ह्या लेणीला भेट द्यावी अशी विनंती करतो. आपल्या सर्वांच्या प्रती मंगलकामना उभा व्यतीत करून मंगलकामने मैत्री अर्पण करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय, मंगलमैत्री सर्वांना.
शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं।